बद्दल माझ्या मनामध्ये दुमात्र शंका नाही, तीळमात्र शंका नाही. मी आपल्याला तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही तुमचं 2 तारखेला काम करा, घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबायचं. विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत करण्याचं काम हे माझ्याकडनं निश्चितपणे होईल, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि आपण आमचे उमेदवार शरद पवार आणि त्यांचे सर्व बाकीच्या सहकाऱ्यांच्यावर जो विश्वास तुम्ही टाकणार आहात, त्या विश्वासाला कुठेही आम्ही तडा जाऊन देणार नाही, याबद्दलची पण ग्वाही मी लोहाकरांना देतो. आणि कुठेही जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करू नका, समाजाचा विचार करा, लोहाच्या सर्वांगीण विकास कसा होईल याबद्दलचा विचार करा आणि तुमचे प्रश्न आमच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, आमदार प्रताप चिखलीकरच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून सोडवण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ द्या, आशीर्वाद द्या, भरभक्कम सहकार्य.